कोल्हापूर रोडवरून रिक्षा घेऊन निघालेल्या चालकास रस्त्यात अडवून त्याला बेदम मारहाण करत त्याच्याकडील रोख रक्कम जबरदस्तीने घेऊन लुटल्याचा प्रकार घडलाय आणि सदरची घटना शुक्रवार दिनांक 9 मे रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी रामचंद्र राजू भोसले, वय वर्ष 45, राहणार रामनगर यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या धनंजय भोसले, राहणार शामरावनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी रामचंद्र भोसले हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील रामनगर परिसरात राहतात. रामचंद्र हे शुक्रवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास त्यांची रिक्षा घेऊन कोल्हापूर रोडवरून निघाले होते. यावेळी कबाडे हॉस्पिटलजवळ संशयित धनंजय भोसले आणि त्यांच्यासोबत आलेल्या इतर दोघांनी त्यांना रस्त्यात अडवले. रामचंद्र यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून त्यांच्या रिक्षाची दगडाने काच फोडली. त्यानंतर जबरदस्तीने रामचंद्र यांच्या खिशातील 1000 रुपये काढून घेतले. त्यानंतर शिवीगाळ करत पोलीस ठाण्याला तक्रार केल्यास तुला सोडणार नाही अशी धमकी देऊन निघून गेले. घडलेल्या प्रकारानंतर रामचंद्र भोसले यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करून लुटणाऱ्या धनंजय भोसले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.